दोषी कोण? हो द्या दूध का दूध पाणी का पाणी का पाणी, दोषी कोण हे आता उघडा पाडायचा.
पाटील साहेब, काल वाल्मिक कराड यांना रुग्णालयातून डिस्चार्ज काढला. काल दिवस सकाळी तुम्ही त्यांच्यावर टीका केली होती, स्पेशल ट्रीटमेंट दिली जाते. आता मात्र त्यांना रुग्णालयातून काढून पुन्हा कोठडीत घेतलं.
नेलतच कशाला रे, त्याला काही झालेलंच नाही. सरकारमधला मंत्री सत्तेचा गैरवापर करून आतून लोक पाठवतोय गुप्तपणानं आणि अधिकाऱ्यामार्फत ही शाळा रचून घेतोय आणि मग नेलं जात आहे. तेही फोनवर बोलायला आता भ्यायला लागलाय. आता माणसं पाठवतोय हँड टू हँड, जा निरोप द्या. त्या पद्धतीनं षडयंत्र सुरू आहे अशी शंका आहे. दवाखान्यात नेलं जातंय, तिथून षडयंत्र रचलं जातंय, तिथून सुटून जाण्याचं ऑपरेशन केलं जातं दवाखान्यात. आता तर फेकला मध्ये नेऊन पुन्हा त्यो, चांगली गोष्ट आहे, त्यो मधीच पाहिजे, ते अंडर ट्रायल पण चालायला पाहिजे, नुसती मध्ये टाकून उपयोग नाही. आता ना एक काम सरकारनं करणं खूप गरजेचं आहे. लोकांच्या मनं जिंकायचे असतील तर ती शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या पी आयचे का ई पी I कोण आहे मला माहित नाही, तिचे पोस्ट काय असेल त्याचे त्याला माहित. जोपर्यंत आरोपी तिथं होते तोपर्यंत आणि त्याच्या अगोदरचे आठ दिवस, त्याच्या अगोदरचे आठ दिवस आणि आरोपी जितके दिवस होते तितके आजपर्यंतचे त्याचे सी डी आर काढा, तिथले सी सी टी व्ही काढा. तो P I E P I दुसऱ्याच्या फोनवर बोलतो कधी पण, खालच्या कॉन्स्टेबलच्या गरीब जीपच्या ड्रायव्हर असणाऱ्या त्याच्या मोबाईलवरून बोलतो तो. हे विशेष गृह मंत्रालयाला तपास यंत्रणेला सांगतो, S I T C I D स्थानिक पोलीसचे. तो पाहुण्या रावळ्याच्या फोनवरून बोलतो, तो टपऱ्यावाल्याच्या आसपास जर तिथं कुठं टपऱ्या असतील तर त्या टपऱ्यावाल्यांच्या फोनवरून बोलतो. तो जे हॉटेलमध्ये चहा घ्यायला जातो जनरल कधी वर्षात सहा महिन्यात तिथं तिथल्या तसल्यांच्या फोनवरून तो बोलतो. त्याला खोडियात त्याला खोडियात. आणि त्याला दुसरी गोष्ट ते तर कराच, सी सी टी व्ही बंद कोणत्या काळात होती हे बघा, त्याला दोषी तो पी I किंवा तो कोण ए पी I असेल तो शिवाजीनगर पोलीस स्टेशन, त्यांना जरा चौकशीला घ्या. एक दुसरं गेवराई पोलीस स्टेशनचा पी I का ई पी I त्यालाही घ्या. मी पंधरा दिवसापूर्वी सांगितलं होतं तिथं रगा गेल्यात म्हणून, रगा गेल्यात आरोपीला नेऊन देणारा सह आरोपी लवकर करा, यांनीच धनंजय देशमुखला धमकी दिलेली बरं का. तपास यंत्रणेला सांगतो, बीडच्या एस पी साहेबांनाही सांगतो आणि मुख्यमंत्र्यांनाही सांगतो, हाच हे धनंजय देशमुखांना शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये फोन केलेला.
आणि शिवाजीनगर पोलीस स्टेशनचा पी आय का ई पी I कोण आहे त्यो त्याच्या पोलीस स्टेशनमध्ये हा धनंजय देशमुखला धमकी देणारा तिथं काय करीत होता, तेव्हा आत कसं काय गेला आणि त्या पी आयने कसं काय जाऊ दिलं? याच पी आयने त्या रोहित नावाचा कोणी त्याला गाडीत कसं काय बसवलं, खाली कसं काय घेतलं? हे किचकट आहे खूप आता. हो, चॅलेंज आहे सीआयडी एस I T पुढं हे चॅलेंज आहे. गृहमंत्र्याला सुद्धा चॅलेंज आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसला सुद्धा चॅलेंज. तो मुख्यमंत्री असला गृहमंत्री असला तुला तुला मोजित नाही असा त्याचा अर्थ होतोय पी आय कडून द्या. मी गुंडांना सहकार्य करणार पी आय असून, गेवराईचा पण आणि शिवाजीनगरचा P I E P I कोण असेल ते पण मोजित नाहीत आम्ही तुला. गृहमंत्री तू असला तरी, मुख्यमंत्री असला तरी तुला मोजत नाहीत आम्ही. आम्ही आतल्या सगळ्या आरोपींना व्ही I P treatment देणार. चॅलेंज देऊन केलेले काम आहेत म्हणून तोच इथं गेवराईला रगा देणारा तोच आहे आणि धमक्या देणारा सुद्धा तोच आहे. याला बऱ्याचशा गोष्टी माहीत आहेत. याला फरार होईल, फरार होऊ देऊ नका. एस पी साहेब बीडचे आणि तपास यंत्रणेने सांगतो तो फरार होईल, त्याला फरार होऊ देणार. खूप माहिती त्याचं, कुंकड लपले होते आरोपी काय होते ही सुद्धा त्याच्याकडे माहिती असायलाच पाहिजे, शंभर टक्के असायला पाहिजे. ज्याची गाडी जप्त केली केस पोलीस स्टेशनला त्या सरमाड्याला सोडताना त्याच्याकडे सुद्धा भरपूर माहिती. यांना आरोपी करा. गेवराईचा P I E P I कोण आहे त्याला सुद्धा करा. त्याचे सी डी आर काढा, गेवराईचे सुद्धा सगळे फुटेज काढा, सीसीटीव्ही सुद्धा. तिथला दहा मिनिटासाठी जरी गायब असेल सीसीटीव्ही तरी त्या संबंधित पी आयला ई पी आयला सस्पेंड करून त्याला सहआरोपी करा. आणि आता तिसरी गोष्ट, सरकारी दवाखान्यातला डॉक्टर सुद्धा चौकशीला घ्या. दुखत नव्हतं तर दोन दिवस का ठेवलं? विशेष करून प्रकाश आंबेडकर साहेबांना, आरोग्यमंत्री साहेबांना आमची विनंती आहे, तुमचे डॉक्टर नीचपणाचा कळस गाठायला लागलेत. एका आरोपीला कुठं सांभाळावं, काय करावं, दुखत नसून का दुखतं सांगावं हे अवघड आहे. तुमच्याकडं रिपोर्ट मागून घ्या आरोग्यमंत्री साहेब, आणि एक गुप्त यंत्रणा पण लावा. एस I T सीआयडीला आणि एस पींना सांगणे, मुख्यमंत्र्यांना सांगणे. सरकारी दवाखानाच म्हणून सुद्धा तुम्हाला चॅलेंज आहे, मुख्यमंत्र्याला सुद्धा, गृह विभागाला चॅलेंज आहे, तपास यंत्रणेला सुद्धा चॅलेंज आहे. दुखत नसून मुख्यमंत्र्याला न भेटा, सीआयडी एस I टीला न भेटा डॉक्टरांनी ते ऍडमिट कसं काय ठेवलं? जर काही दुखतच नव्हतं तर दोन दिवस का ठेवलं? दोन दिवस का ठेवलं? कोणत्या तपासण्या करायच्या होत्या तुम्हाला? कोणचे मशीन नाही तिथं? दोन दिवस का ठेवलं? म्हणजे या गुन्ह्यातून सुटण्यासाठी, दोन दिवस सुटण्यासाठी षडयंत्रात सहभागी होऊन तो सामूहिक कट डॉक्टरांनी त्यांनी त्या पी आयनं शिवाजीनगरच्या कोण पी I E P असेल यांनी सगळ्यांनी बसून तिथं षडयंत्र केलंय.
या गुन्ह्यातून सुटण्याचा. म्हणून हे डॉक्टर चौकशीच्या फेऱ्यात पहिले घ्या, तिथले सीसीटीव्ही ताब्यात घ्या आणि यांचे सगळ्यांचे सीडीआर काढा. काय नसून डॉक्टरांनी ठुलच कसं काय, गाफील राहू नका. आम्ही इकडून जनता सांगती आणि तुम्ही नुसतं ऐकताय, याचे दुष्परिणाम पुढच्या काळात वाईट होतील. मग तुम्हाला सांगावं लागतं, मग तुम्ही चौकशा करता, नंतर तपास करता. तुम्ही ताबडतोब हे मध्ये घ्यायला पाहिजेत लगेच. तो डॉक्टर सुद्धा तपासाच्या फेऱ्यात घ्या. तिथं कोण होते चहा पाणी जेवण द्यायला, हे कोण आहेत, कोण होते, यांचे सुद्धा चौकशा करा. कारण यांनी वेगळे कारनामे करू लागले ते तिथं बसून तुमचे तुमचेच असणारे कंपाऊंडरच्या नावाखाली, डॉक्टरांच्या नावाखाली यांनी खूप मोठं तिथं षडयंत्र शिजवलंय सोडण्याचं. जर कायद्याच्या मुंडक्यावर पाय देऊन, मुख्यमंत्र्याच्या मुंडक्यावर पाय देऊन हे जर सुटले तर थू तुमच्या जिंदगीची हो. आणि आम्ही सोपं जाऊन नाही देणार. तसं जर घडलं आम्ही सोपं जाऊ देणार नाही. चौथं म्हणणं आहे आमचं, हे सगळे केस अंडर ट्रायल चालवा आणि यांचे नार्को टेस्ट करा.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी Maharashtracha Pudhari पाहण्यास विसरू नका.